आपल्याकडे जे काही आपण बघत आहोत की खऱ्या अर्थाने लोकशाहीमध्ये जी स्पर्धा व्हायला पाहिजे तसं चित्र आपल्याला प्रथमदर्शनी या ठिकाणी काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसून येत नाहीये. म्हणजे जसं आपण बघत आहोत की भाजप हा जो काही पक्ष आहे, या भाजप पक्षाने काय केलेलं आहे माहिती का, की त्यांच्यासोबतचा जो काही दुसरा मित्र पक्ष आहे, म्हणजे एका बाजूला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार असेल किंवा एकनाथ शिंदे शिवसेना असेल, हे तिघही मित्रपक्ष आहेत आणि तिघही मिळून निवडणुकीमध्ये मित्रत्वाच्या नात्याने संघर्ष करण्याचं लोकशाहीमधलं आभासात्मक चित्र त्यांनी निर्माण केलेलं आहे. म्हणून अशा वेळी लढत ही अतिशय वेगळ्या पद्धतीची रंजक बनत आहे. म्हणजे दुसऱ्या बाजूला आपण काय बघतोय की बिनविरोध, एका बाजूला आपण असं म्हणतो की भारतामध्ये डिफरंट आयडिओलॉजी अस्तित्वात असताना, वेगवेगळे राजकीय पक्ष अस्तित्वात असताना तरी देखील बिनविरोध निवडणुका होत आहेत. तर हे मला असं वाटतं जगामध्ये भारतीय लोकशाहीचं एक वेगळं डायमेन्शन आपल्याला प्रथमदर्शनी समोर येताना दिसून येत आहे. अशा वेळी आम्ही निवडणूक लढवत असताना आम्हाला लढत असताना काय बाबी जाणवत आहेत, तर एका बाजूला आम्हाला राज्य निवडणूक आयोगाबरोबर लढावं लागतंय, दुसऱ्या बाजूला प्रशासनाबरोबर लढावं लागतंय आणि तिसऱ्या बाजूला लोकांना न्यूनगंडामध्ये नेणाऱ्या EVM machine सोबत लढावं लागतंय. तर अशा वेळेस या सगळ्यांबरोबर सोबत संघर्ष करत असताना आमचा संघर्ष हा अतिशय खडतर आहे. परंतु दुसऱ्या बाजूला आम्हाला एक गोष्ट जाणवते की जनतेने आम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये पाठबळ दिलेलं आहे आणि निश्चितच आम्हाला या ठिकाणी दिसून येत आहे की प्रभाग क्रमांक 9 मधनं अ मध्ये असतील अनिता पारेराव आणि क मध्ये असतील पूनम भामरे आणि ड मध्ये मी स्वतः राहुल वाघ, आम्ही निश्चितपणे निवडून येताना या ठिकाणी दिसत आहे.